Hello friends, welcome to our channel. Friends, आज आपण अतिशय महत्त्वाची न्यूज पाहणार आहोत, ती म्हणजे लाडक्या बहिणींबद्दल. तर 17 मार्चपासून लाडक्या बहिणींच्या घरात चौकशी होणार आहे. लाडक्या बहिणींच्या घरात जर या 5 वस्तू असतील तर ladki bahin yojna परमानंट म्हणजेच त्यांना पैसे मिळणार नाही, ladki bahin yojna ही बंद होणार आहे. जर त्यांच्या घरात या 5 वस्तू सापडल्या तर त्या कोणत्या 5 वस्तू आहेत? आता लाडक्या बहिणींच्या घरात या 5 वस्तूंची चेकिंग सुरू झालेली आहे 17 मार्चपासून आणि ती चेकिंग कोण करणार आहे तर अंगणवाडीच्या सेविकांना ही मोठी जबाबदारी गव्हर्नमेंटने दिली आहे. कोण करणार आहे? अंगणवाडीच्या सेविका. या 17 मार्चपासून प्रत्येक विभागात, प्रत्येक गावात त्यांना जी जबाबदारी दिली आहे त्या जबाबदारीनुसार त्या त्यांच्या गावात चौकशी करणार आहे की तुमच्या घरात या 5 वस्तू आहेत का, आणि जर या 5 वस्तू असतील तर त्या लाडक्या बहिणींचा हप्ता बंद होणार आहे. तर पाहूया कोणत्या कोणत्या वस्तू आहेत. तर तुम्ही पण चांगल्या रीतीने ऐकून घ्या की कोणत्या 5 वस्तू आहेत. तर पहिली वस्तू म्हणजे तुमच्या घरात असेल तर ती म्हणजे तुमच्या घरात चारचाकी वाहन म्हणजे कार, चारचाकी वाहन कोणतेही जर तुमच्या घरात असेल तर तुमचा अर्ज तात्काळ ऑनलाईन रद्द केला जाईल. ही आहे पहिली वस्तू. आता दुसरी वस्तू आहे, दुसरी चौकशी म्हणजे तुमच्या नावावर किती प्रॉपर्टी आहे, जसं की शेती किंवा प्लॉट. जर कोणत्या लाडक्या बहिणीच्या नावावर शेती असते घरात किंवा प्लॉट असते, घर असते, तर हे सुद्धा आता ऑनलाईन पद्धतीने चेक केलं जाईल. जर असेल तर तात्काळ ऑनलाईन पद्धतीने त्या लाडक्या बहिणीचा अर्ज रद्द करण्यात येणार आहे. तर ही झाली दुसरी वस्तू. आता तिसरी चौकशी म्हणजे तुमच्या घरात कोणी टॅक्स भरत आहे का, इन्कम टॅक्स. आता तुमच्या घरात जर कोणी टॅक्स भरत असेल तर त्याच घरात जेवढ्या महिला लाभ घेत आहेत त्या महिलांचा लाभ आता ऑनलाईन पद्धतीनेच बंद करण्यात येणार, त्यांचा अर्ज ऑनलाईन पद्धतीने बंद करण्यात येईल. ही झाली तिसरी चौकशी. आता चौथी चौकशी म्हणजे तुमचं उत्पन्न 2.5 लाखापेक्षा कमी आहे की नाही. जर जास्त असेल तर तुम्हाला सुद्धा आत्ताच्या आत्ता तात्काळ या योजनेपासून बाहेर काढण्यात येईल. ही झाली चौथी चौकशी. आता पाचवी चौकशी म्हणजे तुमच्या कुटुंबात किती महिला लाभ घेत आहे.
म्हणजे तुमच्या कुटुंबात 2 आहेत की 3 महिला लाभ घेत आहेत हे सुद्धा पाहिलं जाईल. आणि जर तुमच्या कुटुंबात 2पेक्षा जास्त महिला लाभ घेत असतील तरीसुद्धा तुमची जी हप्ता आहे तो बंद होईल, तुमच्या घरात ते लाभ मिळणार नाही. तर या झाल्या 5 चौकशी, 5 वस्तू जर तुमच्या घरात असतील, ही चेकिंग जर झाली आणि त्या लाडक्या बहिणींची चौकशी करण्यात आली अंगणवाडी सेविकांच्याद्वारे आणि या 5 वस्तू तुमच्या घरात आढळल्या तर तुमचा हप्ता बंद होईल. आणि ही सुरुवात झाली आहे प्रोसिजर 17 मार्चपासून. लाडक्या बहिणींची चौकशी 17 मार्चपासून गव्हर्नमेंटने आदेश काढलेले आहेत, त्यानुसार तुमची चौकशी चालू झालेली आहे. तर ही आता ladki bahin yojana 2025नुसार ही चौकशी सुरू झालेली आहे आणि अंगणवाडींच्या ज्या सेविका आहेत तुमच्या गावातल्या त्या तुम्हाला चौकशीसाठी तुमच्या घरात येणार आहे. तर ही होती अतिशय महत्त्वाची माहिती लाडक्या बहिणींसाठी. Thank you.